नागपूरमधून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. तर वाठोडा परिसरातील अंबुमिया नगरमध्ये केवळ चार वर्षाच्या बालिकेचा पाण्याच्या टाकीत बुडून मृत्यू झाल्याने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. गच्चीवर खेळताना झालेल्या या दुर्घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
बारा मे रोजी सायंकाळच्या सुमारास नागपूरच्या वाठोडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अंबुमिया नगर येथे ही दुर्दैवी घटना घडली. फिर्यादी शमशाद खान मुबारक खान यांच्या चार वर्षीय मुलीचा अनम बानो गच्चीवर खेळताना तोल जाऊन पाण्याच्या टाकीत पडल्याने बेशुद्ध अवस्था झाली. कुटुंबियांनी तात्काळ तिला बाहेर काढून उपचारासाठी नागपूरच्या मेडिकल हॉस्पिटलमध्ये नेलं, मात्र डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केलं. या घटनेमुळे संपूर्ण कुटुंब हादरून गेलं असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. फिर्यादीने दिलेल्या निवेदनावरून वाठोडा पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक ठाकरे यांनी आकस्मिक मृत्यूची नोंद घेतली असून पुढील तपास सुरू आहे. चार वर्षाची निष्पाप चिमुकली खेळता खेळता देवाघरी गेल्याने संपूर्ण परिसरात सन्नाटा पसरला आहे.
अनम बानोच्या अचानक जाण्याने केवळ एक कुटुंब नव्हे तर संपूर्ण परिसर शोकसागरात बुडाला आहे. या घटनेतून एकच शिकवण, आपल्या घरातील आणि गच्चीवरील पाण्याच्या टाक्याची योग्य सुरक्षा ही केवळ गरज नाही तर जबाबदारी आहे. सिटी न्यूजच्या या प्रकरणाचा पुढील तपासावर लक्ष ठेवून राहील. काळजी घ्या आणि सजग रहा.